याचा खुलासा उद्धव ठाकरेंनी केला पाहिजे. पण त्यांचा तोल सुटला, कोणाला काही बोलतात, कोणाला काही बोलतात. दोघा भावांना पत्रकार परिषद घेतली, युती केली, युतीची घोषणा केली. एका पत्रकारानं विचारलं, रावसाहेब दानवे असं म्हणतात की या निवडणुकीनंतर हे दोन पक्ष अस्तित्वात राहणार नाही. ते म्हणले, रावसाहेब दानवेला कोण विचारतंय भाजपमध्ये? अरे, ज्या भाजपने मला गावचा सरपंच केलं, मला कोणी विचारत नाही. ज्या गावनं मला पंचायत समिती सभापती केलं पक्षानं, मला कोणी विचारत नाही. मला दोनदा आमदार केलं, मला कोणी विचारत नाही. मला तीनदा, पाच बाऱ्या खासदार केलं, मला केंद्रात दोनदा मंत्री केलं, या राज्याचा अध्यक्ष केलं, मला कोणी भाजपमध्ये विचारत नाही. अरे, तुम्ही 2.5 वर्षे गेले, बुरखा घातला काळा, मागच्या दारणा विधान परिषद गेले शेपूट घालून आणि 2.5 वर्षात घरी आले. रावसाहेब दानवे मोठा का तुम्ही मोठे, याचा विचार तुम्ही लोकांना केला पाहिजे. आमच्या नेत्यांवर तोंड सुख घ्यायचं काम करता. आज मुंबईच्या अध्यक्षावर बोलले, उद्या आणखीन कोणावर बोलतील. आमचा मुद्दा आहे की विकासावर बोला, विकासावर निवडणुका जिंका. पण विकासाचं कधी यांना माहीतच नाही. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्याला आग्रहाची विनंती करतो की आम्ही करून दाखवलं आणि पुढच्या काळात.